मन thank you so much, मनपूर्वक आभार. आता संदीप आने सरांचा सन्मान करूयात.
काढ ना त्याला बरं, काढला ना त्यांनी.
फिल्डर आहे का?
हा नाही, फिल्डर नाही.
फिल्डर बॉलर देऊ ना पहिले लगेच.
बॉलर
बॉलर बॅट्समन सिरीज दोन नंबर एक नंबर
सिरीज लास्टला दे.
चालेल, सिरीज सायकल लास्टला देऊ. ते काय खुल्ला आहे ना सगळा हिशोब.
ए पाच दे अंपायर.
वन साइड आहे तो. बॉलरला शूज आहे ना? शूज करणार आणि बॅट्समनला बॅट. ओके, जागृती स्पोर्ट्स आपल्याकडूनच एस एस स्पोर्ट्स. मग काही नावात नाही घेत ना कानाला, आपल्याकडूनच बोलू. त्याने दिल्या. चला लगेचच आपण या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळ्याला सुरुवात करत आहोत. तुम्ही बघत होतात स्वर्गीय राकेशदादा ढोणे स्मृती चषक दोन हजार चोवीस चौथं पर्व. दहा ग्रामीण संघांचा समावेश, दहा शहरी संघांचा समावेश असलेली स्पर्धा या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या स्पर्धेमधून विजेते मात्र आपल्या समोरात. करूयात आपण या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळ्याला सुरुवात. उत्कृष्ट गोलंदाज चौथ्या पर्वाचा सन्मान करूयात का आपण? बंटी कडू आपण या. थकले आता पीठ नाईटला होतो, डेला डे नाईट डे. स्टंप कोणी घेतलेले? स्टंप बेल्स द्या, बेल्स प्लीज. त्या अंपायरचा होता, बेल्स द्या आपण. नेल्या नाही, बेल्स पाहिजेत आम्हाला, नाही तर हजार रुपये कट. काम पीठ पाचशे लाख बेल्स. आदरणीय विवेकजी तरे साहेब नगरसेवक आहेत, यांचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर पौ म्हात्रे साहेब यांना विनंती असेल या आपण.
सन्मान होतो आमचा मान्यवरांचा, आपलं मनपूर्वक आभार. स्वर्गीय राकेशदादा ढोणे स्मृती चषक दोन हजार चोवीस चौथ्या पर्वामध्ये आपण उपस्थित राहिला त्याबद्दल. विवेक तरे आपण या, विवेकजी तरे साहेब विनंती आहे. विवेकजी तरे साहेब या. पौ मात्रे साहेबांना विनंती आहे, पौ मात्रे साहेब या. हा बेल्स द्या ना प्लीज, ते अंपायर साहेब बेल्स द्या ना प्लीज. असे सोमनाथ दादा, सोमनाथ राणे बालगाव. क करायचं आता हे मग चालेल यांना सांगता आम्हाला. आदरणीय विकासजी गायकवाड साहेब यांचा आपण या ठिकाणी सन्मान करूया. विकासजी गायकवाड साहेबांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येईल.
ए बेल द्या रे, बेल कोणी घेतले?
ते हजार हजार रुपये कट करून अंपायरला देऊ आपण. चल चला, कोणाचा सन्मान होणं राहिलं असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. वळत आपण या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळ्याकडे. उत्कृष्ट गोलंदाज श्रीमान रामदासजी दिनकर ढोणे साहेब, माजी सरपंच आणि शिवसेना विभाग प्रमुख, श्री मलंगगड क्रिकेट असोसिएशनचे माजी अध्यक्ष यांच्याकडून ही स्पॉन्सर्ड केलेली ट्रॉफी. उत्कृष्ट गोलंदाज या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्या गोलंदाजाने चार ओव्हर्स मध्ये विकेट मिळवले सहा, शहरी गटामधून गोलंदाज आहे महाले इलेव्हन संघाचा मॅन फ्रॉम अडवली नवीन भाने.
मी विनंती करेन नेव्हीटेक रायडर्स हे संघ मालक रवीशी बेलमकर साहेब आपल्या शुभसे आपण नवीनला उत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक प्रदान करावं. एक पारितोषिक बाकी आहे अजूनही. सामनावीरचं दोन विकेट दोन चेंडूमध्ये बारा धावा ठोकणारा आशय संघाचा अजय फायनलचा मॅन ऑफ the match. या मी विनंती करेन मंचावरती उपस्थित आदरणीय बंटी कडू साहेबांचा शुभ हस्ते आपण देऊया सामनावीरचा पुरस्कार. अभिनंदन अजय. पुढचं पारितोषिक उत्कृष्ट फलंदाज माजी सरपंच शिवसेना विभाग प्रमुख माजी अध्यक्ष श्री मलंगगड क्रिकेट असोसिएशनचे सन्माननीय रामदासजी ढोणे साहेब यांनी स्पॉन्सर्ड केलेली ही आकर्षक ट्रॉफी एस एस स्पोर्ट्स सावध यांच्याकडून ही बॅट आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाजाचं पारितोषिक जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात. संघ आहे Mahali eleven, man from Dwarli Manoj Rasal, उत्कृष्ट फलंदाज.
तेव्हा आपण द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक रोख रक्कम ट्वेंटी थाउजंड वीस हजार रुपये आणि आकर्षक ट्रॉफी स्वर्गीय राकेश दादा ढोणे स्मृती चषक दोन हजार चोवीसच्या चौथ्या पर्वाचा उपविजेता महाले इलेव्हन. अभिनंदन. या सर्वांनी, या सर्व खेळाडू आणि मंचावरती उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण या पारितोषिकाचं वितरण करणार आहोत. रोख रक्कम वीस हजार, संघ मालक महाले काकांचा महाले इलेव्हन, करण माने, रिषभ गायकवाड, मनोज रसा, सोमनाथ, कल्पेश, दीपक, नवीन. शहरी गटामधून बाजी मारली दहा संघांमधून आणि उपविजेते पद पटकावलंय स्वर्गीय राकेश ढोणे स्मृती चषकाचं. अभिनंदन. येस येस हे पहिलं पारितोषिक देण्या अगोदर एक विशेष सन्मान करण्यात येईल. या स्पर्धेचे आमचे लाडके आयोजक, खर तर तुमच्याकडे मॅन पॉवर जरूर असायला हवी, पण नेतृत्व हे फार गरजेचं असतं. आमच्या मान्यवरांची आमची इच्छा आहे की आपण चेतनजी ढोणे यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करूयात. या स्पर्धेचे आमचे लाडके शिल्पकार, मी विनंती करेन आमच्या मंचावरती उपस्थित संजू भाऊ देवले यांना आपल्या शुभहस्ते आपण चेतनजी ढोणे यांचा यथोचित सन्मान करावा. दहा ग्रामीण संघांना आमंत्रण, दहा शहरी संघांना आमंत्रण चौथ्या पर्वामध्ये. या गावातील असा एक सितारा जो आज काळाच्या ओघामध्ये आपल्यामध्ये नाहीये, स्वर्गीय राकेश दादा ढोणे यांना हे भावपूर्ण आदरांजली होती. चौथ्या पर्वामध्ये चेतनजी ढोणे आणि त्यांची संपूर्ण टीम ही स्पर्धा आयोजित केली. सो मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संजूभाऊ देवले, त्याचबरोबर विलासना ढोणे, रवीजी बेलमकर यांच्या शुभहस्ते हा सन्मान होता. Thank you so much. पुढच्या पर्वामध्ये आणखी नाविन्यपूर्ण स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळेल. करण काय आला? प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम तीस हजार, स्वर्गीय राकेश दादा ढोणे स्मृती चषक दोन हजार चोवीस चा विजेता. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात विकासी गायकवाड यांनी पुरस्कृत केलेला गावदेवी क्रिकेट संघ आशय. अभिनंदन. या विकासी गायकवाड आपण या.
अभिनंदन, खूप चांगला परफॉर्मन्स आशय संघाने केला आणि या स्पर्धेचं स्वर्गीय राकेश दादा ढोणे स्मृती चषकाचं विजेतेपद ज्यांनी पटकावलं. हर्षद तरे कॅप्टन लीड करत होत्या संघाला. बंटीचा दमदार खेळ, शुभमचा दमदार खेळ, जे आर डी राहुल, योगेश, अजय सर्वांचा दमदार खेळाने हे विजेतेपद ज्यांनी पटकावलेलं आहे. आणि आता वळूयात अंतिम पारितोषिक, बायसिकल कूलर, सर्वोत्कृष्ट खेळाडू या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्या फलंदाजाचा बॅटमधून सतरा षटकार आपल्याला पाहायला मिळाले, चार चौकार आपण बघितले, पाच डावांमध्ये ज्याचा बॅटमधून तीनशे बासष्टच्या स्ट्राईक रेटने धावा बनले एकशे चौतीस, गोलंदाजी करत असताना विकेट मिळवले पाच. संघ आहे गावदेवी क्रिकेट संघ आशय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात खेळाडू बंटी तरे. सतरा षटकार ज्याच्या बॅटमधून आपण बघितले, धुवाधार बॅटिंग, पाच इनिंग मध्ये एकशे चौतीस धावा. कालचा दिवस अक्षरशः बंटीने गाजवला. सभी गेंदबाजों की घंटी बजाने वाला बंटी, सीरीज वाला प्लेयर, सर्वोत्कृष्ट खेळाडू स्वर्गीय राकेश ढोणे स्मृती चषक दोन हजार चोवीस पर्वाचा. अभिनंदन बंटी तरे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण बंटीला हे पारितोषिक वितरित करत आहोत. आणि आता एक माझा एक सन्मान राहिलाय, <laughs> हरकत नाही, खरं तर सन्मान हे दररोज होत असतात, पण आयोजकांचं प्रेम हे फार महत्वाचं आहे.
मंडळी, कोणाचा सन्मान होणं बाकी राहिलं असेल तर आम्ही आमच्या मॅनेजमेंट कमिटीकडून दिलगिरी व्यक्त करत आहोत. स्वर्गीय राकेशदादा ढोणे स्मृती चषक दोन हजार चोवीस चौथं पर्व यशस्वीरित्या संपन्न झालं. एक सन्मान बाकी आहे. गुरुदादा मात्रे या, आमचे मंडप डेकोरेटरचे मालक, क्षमस्व त्याबद्दल. आपण मगाशी बरेच सन्मान केले ऑफिशियलचे, पण मंडप डेकोरेटरचा सन्मान बाकी होता. क्षमस्व त्याबद्दल. आपलाही सन्मान करण्यात येईल. मी रवी रवीजी संजू देवले साहेबांना विनंती करेन आणि विलास ढोणे यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान होईल. Thank you so much. आपली उपस्थिती आम्हाला प्रार्थना होती.